शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन प्लस तूर या प्लॉटमध्ये आणि इथं बघू शकता आपण दोन बेड आपले सोयाबीनचे आहेत, एक बेड तुरीचा आहे आणि एक फुटावर आपल्यावाली तूर आहे. तर या तुरीचा शेंडा जो आहे हा आपण इथं खुडून घेतलेला आहे. तर बघा इथं कशा प्रकारे खुडलेला आहे. बघा, एकच आपला एक इंचाचा ते अर्ध्या इंचाचा असा शेंडा खुडून घेतलेला आहे आपण. तर हाताच्या दोन बोटामध्ये नखाने खुडून घेतला. दोन बोटानं खुडल्यामुळं काय झालं, झाड उपट उपटल्या गेलं नाही. मशीननं जर एवढ्या छोट्यापणी जर आपण शेंडा खुडला तर काय होते, झाड उपटल्या जाते, कारण खालचा भाग कडक असतो आणि आपला अंदाज लागत नाही भाग जाड आहे का वातड आहे का कवळा आहे. तर त्यासाठी हाताने शेंडा खुडणं आवश्यक असते. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे आता हे जे पीक आहे तर हे पीक साधारण एक महिन्यात झालेलं आहे आणि एका महिन्यामध्येच आपण शेंडा खुडणी का केली, तर सर्वात महत्त्वाचं आत्ता शेंडा खुडणी आवश्यक असते. कारण लहानपणी शेंडा खुडणी केल्यामुळे काय होते, तर फांद्याची संख्या जी आहे ते आपल्याला परिपूर्ण आणि चांगल्या प्रकारे मिळते. तर आपण इथं शेंडा खुडणी परिपूर्ण केलेली आहे. तर आता शेंडा खुडणी केल्यानंतर आता याच्यावर काय केलं आपण, तर सर्वात महत्त्वाचं आपण याच्यावर फवारणी केली. तर फवारणी कोणती केली, तर याच्यावर परफेक्ट सुपर चाळीस ग्राम घेतलं, एम पंचेचाळीस चाळीस परफेक्ट सुपर चाळीस मिली आणि एम पंचेचाळीस चाळीस ग्राम पंधरा लिटर टाक्यात पाण्यात टाकून आपण फवारणी केली आणि सोबतच आपण सोयाबीनवर पण सुद्धा केली, कारण सोयाबीनवर सुद्धा आपल्याला इथं पाणी कातरणारी अळी दिसत आहे. कुठं कुठं पांढऱ्या माळीचा अटॅक दिसला, त्यामुळे आपण काय केलं तर कीटकनाशक सर्वात महत्त्वाचं परफेक्ट सुपर घेतलं चाळीस ग्राम चाळीस मिली आणि एम पंचेचाळीस चाळीस ग्राम एकदाच फवारणी सर्वत्र केली, तुरीवर पण सोयाबीनवर, आणि इमामेक्टिन घेतलं दहा ग्राम. तर अशा प्रकारे आपण इथं फवारणी केलेली आहे. तर ही जी फवारणी आहे आपण याच्यावर काय केली अळीची इमामेक्टिनची, तर अळीचं प्रमाण थोडंसं आपल्याला वाटलं. आणि वाणीसाठी आपण परफेक्ट सुपर काय घेतलं, ते वाणीचा प्रकार भरपूर आपल्या शेतामध्ये दिसत आहे. तर सर्वात महत्त्वाचं वाणी नास्तोबत करण्यासाठी फ्युरी नावाचं एक पावडर आपण कोंड्यामध्ये तुरीच्या टाकलं होतं पावडर, तर ते दोन वेळेस तीन वेळेस टाकलं होतं. आणि त्याच्यानंतर आता आपण काय केलं तर आता परफेक्ट सुपर, याच्यामुळं काय होते, परफेक्ट सुपरमुळं इथं वाणीवर पडल्यानंतर वाणी मरून जाते. तर आपल्याला इथं अशा प्रकारे व्यवस्थापन इथं केलेलं आहे आपण. तर इथं तुरीचं अंतर जे आहे तर कुठं कुठं तूर आपली एकच असल्यामुळे दाना असं अंतर पडलेलं आहे, दोन फुटावर, एक फुटावर, नऊ इंचावर, दीड फुटावर, दोन फुटावर अशा प्रकारे. तेव्हा इथलं मेली तूर मळून जळून गेली, मरण पावली. याचं कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण लागवड ही धूळ पेरणी केली होती तर, आणि इथं सड लागली बघा, याला ओल वेळेवर भेटली नाही, त्याच्यामुळं इथं ते पण इफेक्ट आपल्याला दिसला आहे. तर आता ही शेंडे जे आहे तर शेंडा खुडल्यामुळं बघा इथं शेंडा खुडल्यामुळं काय झालं तर इथं आपल्याला शेंड्याची पानं हे अशा प्रकारे येत आहेत. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला दिसत आहे. तर आपण आता काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ह्या प्लॉटला आपण आता सर्व सोडून द्यायचं आणि आता निंदन खुरपणी आपल्या इथं करायचं आहे, कारण डवरणी आपण केलेली आहे. कुठं कुठं तणनाशक मारल्यावर आपण डवरणी केली, डवरणी केल्यानंतर आपल्याला इथं कुठं कुठं अशा प्रकारे इचडा वगैरे मिळाला आहे आणि पिवळा पडला, मुळ्या वगैरे सडल्या आहेत त्याच्या, परंतु जी सुपारी गवत आहे तर ती अशा प्रकारे मरत नाही, तर त्यासाठी आपल्याला थोडं खुरपणी पण करायची आहे. आणि आता आपल्याला सर्व प्लॉटला एकदा खुरपणी केली म्हणजे आपल्याला शेत आपलं तणमुक्त राहते आणि आपल्या प्लॉटला पाहिजे तशी वाढ होते. तर अशा प्रकारे आपण शेंडा खुडणीनंतर असं व्यवस्थापन इथं केलेलं आहे. तर ही तूर जी आहे ही आहे शिवनेरी पंचेचाळीस. U R U B प्रक्रियायुक्त असल्यामुळे जास्त खर्च करायची गरज नाही, टॉनिक वगैरे एकोणीसशे एकोणीस टाकायची गरज नाही, फक्त बुरशीनाशकसुद्धा टाकायची गरज नाही, परंतु यम पंचेचाळीस फक्त आपल्याला हिला फवारू शकतो आपण आणि कीटकनाशक.